नमस्कार, Yes News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दहागाव प्राथमिक केंद्र कधी होणार? जिल्हा प्रशासनाचा पुढाकार व जिल्हा अधिकाऱ्यांची इच्छाशक्ती आवश्यक. सुमारे बत्तीस किलोमीटरचा प्रदीर्घ परिसर, अंदाजे एक लाखाच्या आसपास लोकसंख्या, नऊ उपकेंद्र, यातीलही काहींना इमारतच नाही, अनेक रिक्त पदे, अपुरे कर्मचारी, अशा या परिस्थितीत इंडियन पब्लिक हेल्थ स्टँडर्डच्या नियमात बसत नसताना देखील दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्र उत्तमोत्तम आरोग्य सेवा देत आहे. परंतु या परिसरात जागा उपलब्ध असताना अनेक प्रस्ताव पाठवले असतानाही पी एच सी प्रशस्त सुसज्ज जागेत का होत नाही? तर यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांनी लक्ष घातले तर मात्र भविष्यात चित्र वेगळे पाहायला मिळेल अशी खात्री वाटते. कल्याण तालुक्यातील दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत नऊ उपकेंद्रे आहेत. यामध्ये कांबा, दहागाव, भिसोळ, मानिवली, दहिवली, गोवेली, कुंदा, जांभूळ आणि शिरडून यातील अनेक उपकेंद्रांना इमारत नाही. तर हा संपूर्ण परिसर सुमारे बत्तीस किलोमीटर इतका प्रदीर्घ आहे. सहा आरोग्य सेवक, दोन आरोग्य सहाय्यक, आठ सिस्टर व तीन रिक्त. म्हारळ, वरप, कांबासारखी झपाट्याने शहरीकरण होणारी गावे, सुमारे सत्त्याण्णव हजार ते एक लाखांपर्यंत लोकसंख्या आणि या लोकांसाठी दीड ते दोन गुंठ्यात असणारे दहागाव हे उपकेंद्र कसा ताळमेळ बसणार? अशातच विविध साथीचे आजार, तोंडावर पावसाळा यातून उद्भवणारी परिस्थिती यामुळे या ठिकाणी सुसज्ज प्राथमिक आरोग्य केंद्र व्हावं अशी ग्रामस्थांसह नागरिकांची इच्छा आहे. सुदैवाने बांद्याचा पाडा व दहागाव ग्रामपंचायत कार्यालय येथे जागा देखील उपलब्ध असताना घोडे अडले कुठे? अकरा मार्च रोजी कल्याण तहसीलदार सचिन शेजाळे यांनी या परिसराची पाहणी केली व या मोकळ्या जागेचा प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना ग्रामसेवकांना दिल्या. त्यानुसार ग्रामसेवक श्री कुटेमाटे यांनी प्रस्ताव पाठवला. येथे सुमारे बावीस एकरपर्यंत जागा आहे, पण येथे किरकोळ काही अडचणी आहेत. ही जागा उपलब्ध होत नसेल तर मांजर्लीतर्फे बाऱ्हे येथे स नंबर तेवीसमध्ये तब्बल नऊ ते एकावन्न हेक्टर आर एवढे गुरचरण क्षेत्र असून त्यापैकी एक ते वीस हेक्टर आरा क्षेत्र प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी देण्याची मागणी प्रस्ताव तहसीलदार तत्कालीन प्रांताधिकारी अभिजित भांडे पाटील यांनी जिल्हाधिकारी यांना दोन हजार एकवीसमध्ये पाठवला होता. तशा सूचना आमदार किसन कथोरे यांनी दिल्या होत्या. परंतु आज तागायत हे घोडे गंगेत न्हालच नाही. आता जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे हे धडाकेबाज निर्णयामुळे प्रसिद्ध आहेत.
त्यांचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्याशी चांगले बॉन्डिंग आहे. त्यामुळे याबाबतीत त्यांनी पुढाकार घेतला व जिल्हाधिकाऱ्यांनी इच्छाशक्ती दाखवली तर नक्कीच या परिसरात सुसज्ज प्रदीर्घ जागेत प्राथमिक आरोग्य केंद्र निर्माण होऊ शकतं व तशी येथील ग्रामस्थ व नागरिकांची देखील मागणी आहे. Yes News Maharashtra साठी संजय कांबळे, सहसंपादक.
नमस्कार, आज आपण दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्र येथे उभे आहोत. हे जे आपण इमारत पाहतो ती दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत आहे, परंतु या परिसराची जवळजवळ एक लाखाच्या आसपास लोकसंख्या आहे आणि त्याच्यासाठी प्रशस्त असं आपल्याला दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्र होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी दोन जागा उपलब्ध आहे. एक एक दहागाव अ, ग्रामपंचायत कार्यालय याच्या शेजारी किंवा त्याच्यासमोर आणि दुसरी बांधण्याच्या पाड्या इथं जे गुरचरण आहे. या दोन्ही जागेच्या संदर्भात अ, प्रस्ताव सादर केलेले आहे, शासनास प्रस्ताव सादर केलेले आहेत. या जागेच्या संदर्भात काही किरकोळ वाद आहेत, ते म, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आपल्या ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे कसे मिटवतात, कारण हे हा वाद मिटवल्यानंतरच हा दहागाव पी एस सीचा बांधण्याचा मार्ग अ, मोकळा होणार आहे. तर इथे पी एस सी होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्याच्यामुळे येथील लोकांना आरोग्याच्या चांगल्या सुविधा मिळू शकतात आणि त्याच्यामुळे हा प्रश्न शासन स्तरावर पेंडिंग आहे. तो ज- जिल्हा परिषद प्रशासन आणि महसूल प्रशासन म्हणजे जिल्हाधिकारी हे कसे मिटवतात हे येत्या काळात आपल्याला स्पष्ट होईल. मी संजय कांबळे, S News Maharashtra, Kalyan, Thane.